ब्युरो यवतमाळ. कलाकार राजेश ईश्वरकर सर यांना राज्यस्तरीय ग्लोबल स्टार पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मानित करण्यात आले. ग्लोबल फाउंडेशन पुणे यांच्या प्रथम वर्धमान दिनानिमित्त रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस वेळ बारा ते तीन पर्यंत पुणे येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारक सभागृह, विद्यानिकेतन सामाजिक व शैक्षणिक संस्था, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटन, महाराष्ट्र राज्य, दिल्ली अंतर्गत जिल्हाध्यक्ष माननीय नामदार राजेश ईश्वरकर, कला शिक्षक, राज इंग्लिश मीडियम स्कूल, वडगाव, यवतमाळ यांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. देशासाठी उल्लेखनीय कार्य केलेले आपल्यासारखा नावलौकिक व्यक्तिमत्वाचा गौरव करताना आम्हा सार्थ आनंद होत आहे. ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून आपण या कार्यक्षेत्रात वैशिष्ट्यपूर्ण कार्य करीत आहात. या आपल्या कार्याला नक्कीच सर्वांना अभिमान आहे. आपण समाजाच्या कल्याणासाठी करीत असलेल्या हे कार्य नक्कीच लक्षणीय आहे. एक आदर्श आणि कर्तृत्ववान व्यक्ती म्हणून भावी पिढी आपला आदर्श घेईल हे तीळ मात्र शंका नाही असे आम्हास वाटते. आजवर आपण आपल्या कार्यक्षेत्रात जे विशेष योगदान देऊन सामाजिक चौकट रुंदावण्यास मोलाची भर घातली आहे. आपल्या कार्याचा आढावा घेऊनच सदरील कार्यक्रमात ग्लोबल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय ग्लोबल स्टार पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करत आहोत. आपणास भविष्यातील वाटचालीसाठी ग्लोबल फाउंडेशन परिवारातर्फे मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्य सरकार याने राज्य राज्यस्तरीय पुरस्कार मिळावा ग्लोबल स्टार पुरस्कार दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन श्री विजय नायकल सर, सहाय्यक आयुक्त, कोथरूड बावधन क्षेत्रीय कार्यालय, पुणे महानगरपालिका. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सौ रुपालीताई चाकणकर मॅडम, महाराष्ट्र राज्य महिला आयोग, श्री विजय नाईक सर, क्षेत्रीय कार्यालय, महानगरपालिका पुणे, माननीय युवराज बेलसरे सर, आदर्श नगरसेवक, माननीय नामदार प्रियंका निकम मॅडम, पोलीस उपनिरीक्षक, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन, माननीय श्री रुपेश टाकळकर साहेब, डायरेक्टर, इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच पुरस्कार सोहळ्याचे नियोजन करण्यासाठी विद्यानिकेतन संस्थेचे पुण्यातील सभासद वर्ग मंचावर उपस्थित होते.